तुम्हा सर्वांचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये पुन्हा एकदा स्वागत आहे. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण इयत्ता 9वी ची जी आपली प्रथम सत्र परीक्षा होणार आहे 2024 मध्ये, तर त्याच्या दृष्टीनं आपण एक सराव प्रश्नपत्रिका मागच्या व्हिडिओमध्ये बघितली होती. या व्हिडिओमध्ये आपण महत्त्वाचे प्रश्न जे आहेत, ओके, प्रथम सत्र परीक्षेसाठी महत्त्वाचे प्रश्न, तर काही महत्त्वाचे प्रश्न आपण या व्हिडिओमध्ये बघूया. ओके, तर याच्यामध्ये जर आपण बघितलं तर इथे पहिला प्रश्न आहे जो महत्त्वाचा आहे, इथे पहिला यातला, ओके, हा सोडवायला घेऊया आपण. तर इथे बघा, याचं उत्तर लिहित असताना जर काय करणार आपण इथे, हा जर NA बरोबर 20 दिलाय, NB बरोबर 28, NA संयोग B बरोबर 36, तर NA छेद B काय करायचं आहे, शोधून काढायचं आहे. त्यासाठी काय करणार आपण, तर पहिल्यांदा सूत्र लिहिणार. सूत्र काय आहे, NA संयोग B बरोबर, याचं सूत्र आहे आपल्याकडे पुस्तकामध्ये. तर त्याचं सूत्र काय आहे, NA अधिक NB वजा N छेद B. तर हे त्याचं सूत्र आहे. तर कंसामध्ये लिहायचं, हे आपण काय लिहिलंय, त्याचं सूत्र. आता हे सूत्र लिहिल्यानंतर त्याच्यामध्ये आपण काय करायचे, किमती टाकायच्या. ए संयोग बी ची किंमत किती आहे, 36. तर इथे किंमत किती ठेवायची, 36 ठेवायची. NA ची किंमत किती आहे, 20 आहे, तर त्याची किंमत किती ठेवणार, 20. परत NB किती दिलेलं आहे आपल्याला, 28, तर त्याची किंमत किती ठेवणार, 28 वजा हे आपल्याला शोधायचं आहे NA छेद B. Okay, मग आता बघा 20 आणि हे केलं आपण, 20 अधिक 28, तर हे किती येणार, 48 येणार. आता याच्यानंतर हे जे वजा आहेत इथे ते याच्याकडे येऊन काय होतील, अधिक होतील. हे जे वजा आहेत ते याच्याकडे येऊन काय होतील, अधिक होतील. म्हणजे 36 आणि हा 36 इथे अधिक आहे, काही नाही म्हणजे चिन्ह त्याचा अधिक आहे, तो इकडे येऊन काय होईल, वजा. थोडक्यात हा वजा इकडे येऊन अधिक होणार, म्हणजे NA छेद B हा इकडं याचे जे ऋणचिन्ह आहे ते इथं धन होणार, धन लिहायची काही गरज नाही, त्यामुळे नुसतं आहे तसं लिहूया ते. ओके, आणि अधिक 36 मात्र इकडे येऊन काय होणार, वजा 36. मग आता 48 मधून जर 36 वजा केले आपण तर किती येणार आहेत, 12. म्हणजे NA संयोग B बरोबर आपलं उत्तर किती असणार आहे, NA संयोग B बरोबर 12. तर हे त्याचं अचूक उत्तर येणार. तर हा पहिला महत्त्वाचा प्रश्न झाला आपला. तर आता त्याच्यातला दुसरा महत्त्वाचा प्रश्न बघूया, छेदाचे परिमेयकरण करा असा आपला प्रश्न आहे. ही जी करणिस्थ संख्या दिलेली आहे त्याचा छेद आहे, त्याचं परिमेयकरण करायचं. आता परिमेयकरण करत असताना आपण इथे बघा त्याच्या उत्तरामध्ये काय लिहिणार, तर पहिल्यांदा जी संख्या दिली आहे आपल्याला ती आहे तशी लिहा, 1 छेद वर्गमुळात 3 वजा वर्गमुळात 2. तर हे आहे लिहून घ्या. आता याचं परिमेयकरण करायचं, म्हणजे 1 छेद वर्गमुळात 3 वजा वर्गमुळात 2. तर याला काय करायचं, तर बरोबर याच्या विरुद्ध संख्येनं गुणायचं, म्हणजे वर्गमुळात 3 वर्गमुळात 2 हे आहे तसं ठेवायचं.
अनुबद्ध जोडी. तर असं वाक्य लिहू शकता. इथे सुरुवातीला उत्तराच्या पहिल्यांदा म्हणजे ह्या स्टेपच्या आधी हे लिहा, वर्गमुळात 3 वजा वर्गमुळात 2 ची अनुबद्ध जोडी, थोडक्यात लिहिलं मी, अनुबद्ध जोडी किती येणार आहे? वर्गमुळात 3 अधिक वर्गमुळात 2. तर ह्या अनुबद्ध जोडीने काय करायचं? छेदात आणि अंशात वरती वर्गमुळात 3 अधिक, म्हणजे हे जे वजा आहे त्याच्याबरोबर उलटी अनुबद्ध जोडी घ्यायची, वजाच्या ऐवजी काय घेणार? अधिक घेणार. तर हे अनुबद्ध जोडीने काय करायचं? गुणायचं इथे अंशाला आणि छेदाला. आता एकने कुठल्याही संख्येला जर गुणलं तर उत्तर तेच येते, म्हणजे एक गुणिले हे केलं तर आहे तोच कंस येणार, म्हणजे वर्गमुळात 3 अधिक वर्गमुळात 2 आहे ते उत्तर येणार छेदामध्ये. आता इथे बघा हे दोन कंस आहेत, हे पहिल्यांदा एकत्र लिहूया. वर्गमुळात 3 वजा वर्गमुळात 2 पहिल्या कंसामध्ये, दुसऱ्या कंसामध्ये वर्गमुळात 3 अधिक वर्गमुळात 3 अधिक वर्गमुळात 2. तर असं एकत्र लिहिलं. आता एक सूत्र वापरणार आपण. समजा एका कंसामध्ये a वजा b असेल आणि दुसऱ्या कंसामध्ये a अधिक b असेल तर त्याचं उत्तर काय येणार आहे? A वर्ग असं जर असेल तर त्याचं उत्तर काय येणार? A वर्ग वजा b वर्ग येणार. तसंच इथे आहे, a वजा b आहे, a अधिक b आहे, तर वरचा अंश आहे तसा राहणार हा, तर तो आहे तसा लिहून काढा, वर्गमुळात 3 अधिक वर्गमुळात 2 छेदात याचं उत्तर काय येतं? A वर्ग वजा b वर्ग, म्हणजे कुणाचा वर्ग? वर्गमुळात 3चा वर्ग वजा वर्गमुळात 2चा वर्ग, तर हे येणार तिथे, म्हणजे वर्गमुळात 3 अधिक वर्गमुळात 2, तर a वर्ग वजा b वर्ग, तर वर्गाला वर्गमूळ काय होईल? जाईल, फक्त काय राहणार 3 मधलं चिन्ह वजा, इथे सुद्धा वर्गाला वर्गमूळ जाईल 2, किती येणार? वर्गमुळात 3 अधिक वर्गमुळात 2, 3 वजा 2 किती येणार? 1. म्हणजे 1 हा कसली आली? परिमेयकरण आलं, म्हणजे छेदाचं परिमेयकरण झालं. छेद इथे लिहूया आपण, छेद 1 असा लिहायची काही गरज नाही, त्यामुळे फक्त अंश लिहू शकता तुम्ही, वर्गमुळात 3 अधिक वर्गमुळात 2, तर हे आपलं योग्य उत्तर असणार आहे. तर अशा प्रकारे हा दुसरा प्रश्न तुम्ही इथे सोडवायचा. आता बघूया पुढचा महत्वाचा प्रश्न. तर त्याच्यामध्ये आता आपण प्रश्न क्रमांक 3 बघूया. तिसरा प्रश्न काय आहे? आपल्याला दिलेला आहे px बरोबर दिलेला आहे 2x वर्ग वजा 3x अधिक 5, या बहुपदीची किंमत x बरोबर 2 असताना किती येते ती शोधायची आहे. आता ही जर किंमत आपल्याला शोधायची असेल तर आपण पहिली स्टेप याच्यामध्ये काय करणार बघा, याच्या उत्तरामध्ये पहिली स्टेप करत असताना तर दिलेला px जो आहे तो आपण आहे तसा लिहून घेऊया. म्हणजे px बरोबर 2x वर्ग वजा 3x अधिक 5, तो आहे तसा लिहून घ्यायचा. दुसरं x ची किंमत किती ठेवायला सांगितली? 2, म्हणजे px x च्या ठिकाणी 2 ठेवायचा, म्हणजे इकडं उजव्या बाजूला पण आपण 2 ठेवूया, 2 गुणिले, कारण काही नाही म्हणजे मध्ये गुणाकार असणार, x वर्ग, x वर्ग x ची किंमत किती ठेवायची? 2 ठेवायची. ओके, इथे 2 ठेवली मी, 2चा वर्ग इथे एक्सची किंमत 2 ठेवली, 2चा वर्ग वजा 3 गुणिले काय आहे? एक्स आहे, तर एक्सची किंमत किती ठेवायची? 2. इथं सुद्धा मध्ये गुणाकार असणार आणि शेवटी अधिक 5. मग आता जिथे जिथे एक्स आहे तिथे काय ठेवली किंमत आपण? 2. आता वर्ग किंवा घन काय असतील ते करून घ्यायचे. 2 गुणिले 2चा वर्ग 4 वजा 3 गुणिले 2 किती येणार? 6 अधिक 5. तर 2 गुणिले जर 4 केलं आपण तर 8 येणार, 8 वजा 6 आणि मग अधिक 2. पहिल्यांदा 8 वजा 6 करा, 2 उरतील, पुढचे 5, तर 2 आणि 5 किती येतील? 7. म्हणजे P2 ची किंमत किती येणार आहे आपली? P2 बरोबर 7 हे त्याचं अचूक उत्तर असणार आहे. ओके, तर अशा प्रकारे आपण हा प्रश्न सोडवला. तर आता आपण पुढचा प्रश्न बघूया. पुढचा प्रश्न काय आहे? तर x चा चौथा घात, ओके, x चा कितवा घात आहे? चौथा घात वजा 5x चा वर्ग वजा 4x या बहुपदीला जर आपण x अधिक 3 ने भागलं तर येणारी बाकी काय करायची आपण शोधून काढायची. आता दिलेल्या बहुपदीला उत्तरामध्ये काय करायचं? पहिल्यांदा px मानायचं. px बरोबर x चा चौथा घात वजा 5x चा वर्ग वजा 4x. Okay, तर ही त्याला बहुपदी px मांडलं. आता हे मांडल्यानंतर आपण कुठल्या भाजक कुठला आपला कुठल्या संख्येनं भागतोय आपण? भाजक बरोबर x अधिक 3. ओके, भाजक बरोबर किती आहे? भाजक बरोबर x अधिक 3 आहे. जर x अधिक 3 असेल तो तर बरोबर x ची किंमत त्याच्या उलट घ्यायची, म्हणजे अधिक 3 चे काय येणार? वजा 3 येणार. ओके, अधिक 3 च्या ऐवजी काय करणार? इथं जर अधिक 3 असेल तर त्याच्याबरोबर उलट वजा 3 ही किंमत ठेवायची. मग आता इथे बघा px, इथे जो x दिसतोय त्या x ची किंमत आपण किती ठेवणार? वजा 3. मग इकडे पण तसंच करूया. ह्या x चा चौथा घात आहे म्हणजे कुणाचा चौथा घात? वजा 3चा चौथा घात वजा 5x चा वर्ग. मग आता इथं किंमत किती ठेवणार आपण? वजा 3 वजा 4 गुणिले इथे x ची किंमत किती ठेवणार आपण? तर इथे x ची किंमत ठेवणार आपण वजा 3. ओके, ह्या सगळ्या किमती आपण ठेवल्या. आता ह्या ठेवल्यानंतर वजा 3चा चौथा घात, आता वजा 3चा चौथा घात म्हणजे किती वेळा गुणाकार येणार त्याचा? 1 2 3 आणि 4. तर बघा वजा वजा अधिक 3 गुणिले 3 किती येणार आहे? वजा चिन्ह आहे ते अधिक, म्हणजे अधिक 9 येणार. परत हे वजा आणि हे वजा, वजा वजा हे पण काय येणार? अधिक. आणि 9 गुणिले 9 नवीन नवी किती येणार? 81. दोन्हीचे चिन्ह अधिक आहे ते 81. आता हे वजा आणि पुढचे वजा आहेत, हे वजा वजा पहिल्यांदा काय होतील? अधिक चिन्ह येईल. आणि आता 5 गुणिले 3 करा, किती येणार? 5 गुणिले 3 15. परत शेवटी वजा वजा इथे सुद्धा काय होणार? अधिक होणार. आणि 4 गुणिले 3 केले, 4 त्रिकम किती येणार? 12. आता या तिन्हींची बेरीज करा, कुणाकुणाची? 81, 15 आणि 12, 2 आणि 5 7, 7 आणि 1 8.
त्यानंतर 1 आणि 1 2, 2 आणि हे 8 किती येणार? 10. म्हणजे पी वजा 3 बरोबर किती येणार? 108. आता याचं उत्तर वजा 3 ही किंमत ठेवून उत्तर किती आलं? 108. आणि हीच तुमची बाकी असणार आहे. तर याला कारण काय? कुठला सिद्धांत वापरायचा आपण? शेष सिद्धांतानुसार. कुठला सिद्धांत वापरणार? शेष सिद्धांतानुसार. तो काय सांगतो? जी किंमत ठेवताय तुम्ही त्याचं जे उत्तर येते ती तुमची बाकी असणार आहे. म्हणजे बाकी बरोबर किती असणार आहे बाकी? 108. हे आपलं अचूक उत्तर असेल. ओके, अशा प्रकारे ही बाकी आपण शोधायची. कुठला वापर करायचा? शेष सिद्धांताचा. पुढील प्रश्न बघूया आता आपण. अवयव सिद्धांताचा उपयोग करून हा जो x वजा 2 आहे तो x घन वजा x वर्ग वजा 4 या बहुपदीचा तो अवयव आहे का ते ठरवायचं. आता दिलेली बहुपदी जी आहे तर ती बहुपदी त्याला x मानायचं, म्हणजे px मानायचं. px बरोबर x चा घन वजा x वर्ग वजा 4. आता दुसरं जे दिलेलं आहे त्याला qx म्हणा, जो अवयव आहे की नाही तो ठरवायचा, x वजा 2. मग आता काय करणार आपण? ही जी किंमत आली आहे x वजा 2, तर त्यामुळं इथं चिन्ह काय त्याचं वजा 2, त्याच्याबरोबर ऋणाचं धन करायचं, म्हणजे x ची किंमत किती ठेवायची? 2 ठेवायची. आणि मग आता इथं ती किंमत ठेवू. पी एक्सच्या ठिकाणी किती ठेवणार किंमत? वजाच्या बरोबर उलट काय केलं, ऋणाच्या ऐवजी धन केलं, अधिक 2, इथे 2 ठेवूया आपण किंमत. आता x चा घन, x चा घन म्हणजे x ची किंमत किती ठेवणार आहे आपण? 2, 2 चा घन वजा x वर्ग, म्हणजे इथं सुद्धा x ची किंमत किती ठेवणार? 2, त्याचा वर्ग करायचा आणि वजा 4. आता 2 चा घन केला, 2 चा घन म्हणजे किती वेळा गुणाकार? 1, 2 आणि 3, सॉरी 2 चा 3 वेळा गुणाकार, बे दोन्ही 4, 4 दोन्ही 8, त्यामुळे इथं किती येणार? 8 येणार. ओके, हे रफ वर्क आहे, 8 आले. 2 चा वर्ग, वर्ग म्हणजे 2 वेळा गुणाकार, 2 गुणिले 2 किती येणार? 4 वजा 4. आता 8 वजा 4 केले किती येणार? 4 येणार. परत पुढचे 4 वजा करायचे, तर 4 वजा 4 किती येणार? 0. म्हणजे P2 ही किंमत ठेवल्यावर किती आली उत्तर? 0. जर का उत्तर 0 आलं ती किंमत ठेवून तर काय म्हणायचं? बहुपदीचा अवयव आहे. म्हणून काय म्हणणार? x वजा 2 हा कुठली बहुपदी दिली आहे? x घन वजा x वर्ग वजा 4 याचा अवयव आहे. ओके, अवयव आहे असं म्हणतात. जर उत्तर 0 सोडून इतर कुठलीही संख्या आली असती तर काय म्हणणार आपण? अवयव नाही. ओके, 0 उत्तर आल्यामुळे आपण काय म्हणणार? अवयव आहे. तर इथे महत्वाच्या प्रश्नांचा आपला पहिला भाग पूर्ण होतो. व्हिडिओमध्ये कमेंट करा की आपण दुसरा भाग पूर्ण करूया म्हणून. जेवढे तुम्ही कमेंट कराल तेवढा मी दुसरा भाग सुद्धा लवकरात लवकर अपलोड करेन. Okay, thank you.